नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, आतापासून घेऊन येत आहे Reshanmadhali Bhasha या युट्यूब चॅनलवरचं पुढचं पर्व, दुसरं पर्व. या पर्वाचं नाव आहे ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत. मंडळी, या युट्यूब चॅनलवर मी इतके दिवस सादर केलेल्या कविता ह्या प्रसिद्ध चित्रकार कॅन्डिन्स्की, पिकासो, व्हॅन गॉ, मोने यांच्यावर यांच्या चित्रांवर आधारित होत्या. हे प्रसिद्ध चित्रकार हे सर्वांनाच माहिती आहेत, हे ज्ञात आहेत. परंतु जगामध्ये असे कितीतरी चित्रकार आहेत जे खरं तर अज्ञात आहेत किंवा त्यांना पिकासो, मोने, व्हॅन गॉ यांच्या इतकी प्रसिद्धी मिळालेली नाही. परंतु त्यांची चित्रकला, त्यांची चित्र ही या चित्र या प्रसिद्ध चित्रकारांइतकीच उत्कृष्ट असतात, आहेत आणि असतीलही. तर या अनुषंगानं या चॅनलच्या माध्यमातून अशा काही चित्रकारांच्या चित्रांना प्रमोशन व्हावं त्यांचं आणि त्या त्या चित्रांवर मी केलेल्या कविता तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवाव्या या उद्देशाने हे दुसरं पर्व घेऊन येत आहे. तर आता भेटूच या या युट्यूब चॅनलवर पुढ पुढच्या कविता जशा मी सादर करीन त्याच्यातून त्या चित्रकारांबद्दल, त्या चित्रांबद्दल आणि माझ्या कवितांबद्दल अजून तुम्हाला माहिती देईन. तर लवकरच भेटूया. धन्यवाद. आणि हो, अजून एक निवेदन, जर तुम्ही Reshanmadhali Bhasha या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि पहिल्या पर्वातल्या सुद्धा सुद्धा सर्व कविता ऐकून त्यांच्यावर अभिप्राय दिलात तर मला खूप बरं वाटेल. Thank you very much. लवकरच भेटूया.